सुंदरा झालो ग तुझा फॅन मी खरा, स्वॅग तुझा लय जबरा. ग तुझा फॅन मी खरा, स्वॅग तुझा लय जबरा, प्रेमात तुझ्या. सुंदरा झालो ग तुझा फॅन मी खरा, स्वॅग तुझा लय जबरा, प्रेमात तुझ्या लाख नजरा. प्रेमात तुझ्या लाख नजरा.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. भावांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला असं व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तर मित्रांनो, माहितीच आहे तुम्हाला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण इंटरफेस बघायला भेटल्यानंतर जे ज्या ज्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काही दोन ग्रुप दिले आहेत. तर मित्रांनो बघू शकता PNG पण आपण ॲड केलेले आहेत, व्हाईट PNG पण. तर मित्रांनो फर्स्ट ग्रुप दिसत तिथून तुम्हाला एक ग्रुपवर टच करा, टच एडिट ग्रुपवरती येते. एडिट ग्रुपवरती आल्यानंतर मित्रांनो प्लस क्लिक करायचे, क्लिक केल्यानंतर मीडियावरती येते. मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो मी डेमोसाठी PNG वापरत आहे. तर ह्या ठिकाणी या PNGच्या ठिकाणी तुमची PNG वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतलं त्या PNGला शर्ट पण वाढून घ्यायचे, शर्ट पण वाढून घेतले त्या PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपला ॲड झाला. ॲड झाल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपला ॲड झाले. ॲड झाल्यानंतर सेकंड ग्रुप आहे, त्या ग्रुपवर यायचे. ग्रुपवरती आल्यानंतर एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता ह्या इथं पण प्लस क्लिक केले, क्लिक केले मीडियावरती आल्यानंतर त्या पण PNGला शर्ट पण वाढून घेतले, शर्ट पण वाढून घेतले. या PNGला बॅकग्राऊंड करून घेतले. बॅकग्राऊंड करून घेतले तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन्ही पण ग्रुपमध्ये आपण PNG add घेतले. ॲड झाल्यानंतर प्लसवर क्लिक केल्याचे, क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर एक PNG add करून घ्या. ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉटवरती दिसत तिथून मला फुल एरिया कंपोज करून घ्यायचा. फुल एरिया कंपोज करून घेतल्या तर जी ग्रुपची PNG आहे त्या ग्रुपला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे त्या PNGला. तर मित्रांनो 5.21 सेकंद वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला बघायला भेटणार. भेटल्यानंतर 5.29 सेकंदावर आल्यानंतर मीडिया प्लसवर क्लिक करायचं, मीडियावरती यायचं. मीडियावरती आल्यानंतर तिथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं. थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या आपण PNGला 11 सेकंदावर वाढून घ्यायचं. 11 सेकंदावर वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG आपण 11 सेकंदावर PNG add केले. ॲड केल्यानंतर प्लसवर क्लिक केले की मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे एक PNG add करून घ्यायचे. त्या PNGला 13.17 सेकंदावर वाढून घ्यायचे. 17 सेकंद वाढून घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर अजून एक PNG add करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNG 16.13 second 3 second वाढून घ्यायचे. वाढून घेतल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG add करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय 3 PNG add झाले. ॲड झाल्यानंतर 4 PNG पण ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे. तर मित्रांनो आपण डेमोसाठी PNG वापरले, तुम्ही ह्या PNGच्या ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG add झाले. ॲड झाले प्लसवर क्लिक करायचं, मीडियावरती यायचे. तर मित्रांनो बघू शकता इथून एक PNG add करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती यायचे. कलरवरती गेल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला इफेक्ट बसला. इफेक्ट बेडिंग होते, त्याचे बेडिंग होते, डार्कनेसमध्ये गेले मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर मूव अँड टॉर्चवर क्लिक करायचे. मूव अँड टॉर्चवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आणि जे PNG add केले PNG short पण वाढून घ्यायचे. शॉर्ट पण वाढून घेतले. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG add झाले. ॲड झाल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जे PNG आहे आपल्या नावाचं PNG आहे, PNG add करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर ते पण PNGला काय अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या PNGला शॉर्ट पण वाढून घ्यायचे. शॉर्ट पण वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण PNG add झाले. ॲड झाल्यानंतर ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ ॲड करायचा मीडियावरती. मीडियावरती आले ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर त्याला टच करा. टच केल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपलं व्हिडिओचा इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ फर्स्ट PNGला आपला व्हिडिओ अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर या चारही पण PNGला व्हिडिओचा अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटू शकतात. तर आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण की टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो अजूनसुद्धा आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं आहे तुम्ही कमेंटमध्ये करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या चार पण PNGला व्हिडिओचा इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता जे बॅकग्राऊंड केले PNG touch करा. टच केल्यानंतर इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट होते. बीटमार्क प्रोजेक्ट होते आल्यानंतर जे आपण बॅकग्राऊंड केलेली PNG touch करा. टच केल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचं. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG apply झाला, PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला नंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा ग्रुप आहे त्याला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते. इफेक्ट होते कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट होते यायचे. बीटमार्क प्रोजेक्ट होते आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता आपण जे फर्स्ट PNGचा ग्रुप आहे त्या ग्रुपला टच करा. इफेक्ट होते. इफेक्ट होते आल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचं. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या फर्स्ट ग्रुपच्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर सेकंड ग्रुपला पण तसं तेच इफेक्ट अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन्ही पण ग्रुपला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हे दुसरी PNG आहे, PNG touch करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते, इफेक्ट होते, कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन्ही पण ग्रुपला PNG effect apply झाला. आपल्या ग्रुपच्या पुढली 5.1 सेकंद PNG आहे, PNGला टच करा. टच केल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचं. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ते आपण PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर जे शेवटचे 4 PNG आहे, PNGला आपण इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली शेवटची PNG आहे त्या PNGचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर आपला शेक इफेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली शेवटचे 4 PNG आहे, PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो ही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटतात. आताच टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि व्हिडिओ कशा प्रकारे काय झाले तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण चारही पण PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ तयार झाला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुमच्या बाजूला दिसत असेल तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती 720 वर ठेवू शकता. तुमच्या मनावर काय पण करू शकतो. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो.